आसाम चहाच्या मळ्यांनी, घनदाट झाडांनी आणि धुक्याने झाकलेल्या टेकड्यांनी भरलेला प्रदेश. पण या हिरवाईच्या मागे दडलेला आहे एक काळोख. आसामच्या काही गावांमध्ये लोक अजूनही सांगतात, तिथे देव नाही, फक्त भटकत्या आत्म्यांचा वास आहे. ही गोष्ट मी आठवतो त्या काळाची, जेव्हा मी 12 वर्षाचा होतो. शाळेच्या उन्हाळी सुट्टीत आम्ही आईबाबांसोबत माझ्या नानीकडे जायचो. नानीचं घर आसाममधल्या जोरहाट या छोट्या गावात होतं. त्यांच्या घरासमोर एक जुना बंगला होता. त्या बंगल्यात 5 लोक राहत होते आणि त्यातली एक बाई होती, माजी. गावात सगळे त्यांना आदराने पाहायचे. माजींचं माझ्या नानींवर फार प्रेम होतं, कारण नानी उत्कृष्ट शिंपीण होती. ती गावातल्या लोकांचे कपडे शिवायची आणि सणासुदीच्या काळात माजींसाठी नेहमी खास सलवार कमीज तयार करायची. त्या कपड्यात नेहमी एक छोटासा खिसा असायचा, कारण माजींना त्यात थोडे पैसे ठेवायची सवय होती. एके दिवशी माजींना गंभीर आजार झाला. त्यांचा मुलगा आणि सून त्या दोघांनीही त्यांची फारशी काळजी घेतली नाही. नानी त्यांना भेटायला गेली तर दोघांनी तिला रागावून हाकलून लावले. काही दिवसांनी माजींचा मृत्यू झाला. अंत्यसंस्कारापूर्वी नानीने त्यांना त्यांचा आवडता पिवळा सलवार कमीज घालून दिला, पण दुःखात ती खिसा शिवायला विसरली. दहनानंतर सगळं शांत झालं असं आम्हाला वाटलं, पण 2 दिवसांनी सकाळी जसे नानीने घराचे दार उघडले तसे त्यांच्या डोळ्यांसमोर जे दिसलं त्याने ती थरथरली. दारासमोर उभ्या होत्या माजी, त्याच पिवळ्या सलवार कमीजमध्ये. त्यांच्या चेहऱ्यावर सौम्य हसू, पण डोळे काहीतरी सांगत होते.
त्या म्हणाल्या,
पाहिलंस ना मी कसे दिसते? पण यावेळी माझ्या कपड्यात खिसा का नाही? तुला ठाऊक आहे ना, मला खिशात पैसे ठेवायची सवय आहे.
नानी किंचाळल्या. आम्ही सगळे धावत आलो, पण दाराबाहेर कोणी नव्हतं. आम्ही म्हणालो, तुला भास झाला असेल. पण नानीला ठाऊक होतं, ही खरी माजींची आत्मा होती. त्या दिवसानंतर नानीचे वर्तन पुन्हा बदलले. तिला माजी सर्वत्र दिसू लागल्या. कधी झाडाखाली बसलेली, कधी बंगल्याच्या गेटजवळ चालत. तिच्या डोळ्यात भीती होती आणि तिचं बोलणं अनियंत्रित. एका रात्री ती अचानक जागी झाली. बाहेरून खिडकीवर काही आवाज ऐकू आला. ती उठून खिडकीकडे गेली आणि तिथे पुन्हा माजींची सावली दिसली. त्या क्षणी नानी बेशुद्ध पडली आणि असं मानलं जातं की त्या आत्म्याने नानीच्या शरीरात प्रवेश केला. यानंतर नानी पूर्णपणे बदलली. तिचं बोलणं, चालणं, नजर सगळं भयभीत आणि विचित्र झाले. ती कधी रडायची, कधी भांडायची, तर कधी एकटीच बडबड करायची.
माझे पैसे कुठे ठेवलेत तुम्ही?
आम्ही गावातील एका ज्ञानी पंडिताकडे गेलो. त्यांनी सांगितलं, जेव्हा मृत्यूनंतर अंत्यसंस्कार अपूर्ण राहतात, आत्मा भटकतो. अशा आत्म्यांना शांती मिळत नाही. आपल्याला त्यांचा मोक्ष मिळवून द्यावा लागतो, हवन, पूजा आणि मंत्रोच्चार करून. आम्ही माजींच्या मुलाला विनंती केली, पण तो म्हणाला, हे सगळं अंधश्रद्धा आहे, आम्ही काही मानत नाही. परंतु परिस्थिती पाहून शेवटी त्याने मान्य केलं. गावातील लोकांनी विधिपूर्वक हवन आणि पूजा केली. मंत्रोच्चार, पवित्र अग्नी आणि प्रार्थनेत सगळं पार पाडलं. 2 दिवसांनी नानी हळूहळू बरी झाली. तिच्या चेहऱ्यावर शांतता परत आली. त्या रात्री तिला स्वप्नात माजी दिसल्या. त्या हसत म्हणाल्या, आता मला मोक्ष मिळाला. सुट्ट्या संपल्या. मी परत घरी आलो, पण मनात खोल भय आणि विचारांच्या छाया राहिल्या. आजही जेव्हा आसामचा उल्लेख येतो, अंगावर शहारे येतात. पिवळ्या सलवार कमीजचा रंग डोळ्यांसमोर तरळतो.
कधी कधी वाटतं काही आत्म्यांना शांतता मिळवण्यासाठी पुन्हा या जगात यावं लागतं आणि आपण त्यांना फक्त भूत समजतो.
जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.